इनामाची कुस्ती आहे मित्रांनो. पहिल्यांदा विनंती आहे, डावपेच दाखवायची आहे. उत्कृष्ट डोळ्याची पार नाही भेटतील अशी कुस्ती या ठिकाणी करायची आहे.
विठ्ठल लांडेंच्या हातातील पैलवान एक ढाल आणि 1000 रुपये. दोन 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 मित्रांनो, रणे सरांच्या हातातील पैलवान 1000 रुपये आणि एक ढाल. झाली कुस्ती, झाली ना?
झाली.
आता माती लागली ना, आता काय आहे बाबा?
बाहेरच्यांनी बोलायचं नाही.
लागली नाही
पंच, कुस्ती झाली का? झाली, ठीक आहे, चला. हे बघ, पैलवानांना विनंती.
1000 रुपये. रणे सरांच्या हातातील पैलवान एक ढाल आणि 1000 रुपये मित्रांनो.
विनंती आपण
दोन आले, दोन आले, या.
बघा, कुस्ती सुरेश राऊत यांच्या हस्ते लावण्यात येईल.
दोन आले इकडे.
सुरेश राऊत यांना विनंती, आपण आखाड्यात यायचे. चला.
विठ्ठल लांडेंच्या हातातील पैलवान एक ढाल आणि 1500 रुपये. सुरेश महाराज रावते कुस्तीला.
पैलवान बांगडी माता पैलवान आहे आणि उजव्या हातातील पैलवान आहे इगतपुरीचा. इगतपुरी आणि पांगरी माता 1000 आणि एक ढाल इनामाची एक कुस्ती आहे. सुरेश नाना यांचे 200 रुपये, एक ढाल आणि 1200 रुपये इनाम.
आणि एक ढाल. लांडे साहेबांच्या हातातील पैलवान एक ढाल आणि 500 रुपये मित्रांनो. जोड होता जोड. लांडे साहेबांचे 500 असे 1500 रुपये आणि एक ढाल. ज्यांच्या कुस्त्या लागल्या त्यांनी काचा करून या. चला.
चला, राहुरावच्या कुस्तीवरती लक्ष ठेवायचं आहे.
खाली बस.
लांडे साहेबांच्या हातातील पैलवान 1000.
कुस्तीला विलंब लावायचा नाही, डावपेच करून या ठिकाणी कुस्ती जिंकायची आहे.
रणे सरांच्या हातातील पैलवान.
थांबा.
अरे.
डांबेगावचा पैलवान उजव्या हातात आणि डाव्या हातातला पैलवान इगतपुरी का गाजीपूर. अरे वा, गाजीपूर विरुद्ध तांबे. मित्रांनो, कुस्ती चितपट झाली पाहिजे. कुस्तीचा इनाम आहे. काय इनाम काय यांच्यावरती? 1500 रुपयाचा इनाम आहे आणि एक डाली रुपये इनाम आहे यांच्यावरती. कुस्ती चितपट झाली पाहिजे.
हा गडी ना, याला बिंगवून तांब्याचं आहे ना.
सरांचे 500, 2000 रुपये आणि एक ढाल. मित्रांनो, कुस्ती चितपट व्हायची आहे.
ज्या कुस्त्या लागल्यात नका सर, फिरू नका रणे सर, थांबा जरा.
थांबा ना, थांबा ना जरा.
ज्या कुस्त्या लागल्यात ना ते होऊ द्या, मग आपण पैलवान फिरूया.
याला फक्त म्हणा मध्ये येऊ नका आता.
सखाराम इकडे या बरं. पंच जे काही फिरवणार आहे त्यांनी इकडे यायचे. फक्त पंचांनी यायचे, पैलवान येऊ नका तुम्ही. पैलवान तिकडे थांबा, तुम्ही या इकडे. लांडे आणि रडे या दोघांना विनंती आहे, पंचांनी यायचे. हे बघा काय म्हणतात.
पंच मंडळी, तंटामुक्ती माजी अध्यक्ष राघुनाना, लक्ष द्या कुस्तीकडे.
काय झालंय? ए, थांब थांब ए, थांब मित्र रे, थांबा जरा, परत लावा कुस्ती ती. सोडून दिले त्यांनी, थांबा जरा. ए थांबा रे जरा. ए थांब रे मित्र, नाही थांबा, अजिबात नाही, थांबा रे.
ए, होऊ दे आता, होऊ दे. झाली ना आता.
पुढची कुस्ती लावून घ्या त्याला पंच.
जरा ए, मागे या ना पहिलवानानो. इकडे या जरा ए. तो पहिलं ए, लाल निळा शर्ट.
ज्या कुस्त्या लागल्या त्यांनी काच्या करून यायचं त्याला. पैलवानांना विनंती आहे, आता कुस्त्या झाल्याशिवाय पैलवान फिरवायचा नाही. ज्या अगोदर कुस्त्या होण्याच्या.
तो निल्याला उठवा ना तुमच्या वाडीचा.
अतिशय उत्कृष्ट कुस्ती चाललेली आहे.
बरं नाही रे. बघ रे,
आखाड्यामध्ये किती कुस्त्या बाकी आहेत?
बरं बरं.
चला, आखाड्यामध्ये जी कुस्ती चालू आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवायचंय. झालेली आहे कुस्ती.
चार कुस्त्या बाकी आहेत, चार चार कुस्त्या होऊन द्या, त्यावर पैलवान फिरवा. कनी सर.
त्यांनी थांब, प्रयत्न करू. विनंती आहे तुम्हाला, आता परत आग्रह करू नका आणि कोणत्याही पैलवानाने इथून पुढे आग्रह करायचा नाही. हे बा, असा पैलवान आखाड्यामध्ये टाळ्यांच्या गजरात त्या पैलवानाचं स्वागत करायचंय. सगळं दूध डेअरीला घालायचं नाही मित्रांनो. असं एखाद्या आपल्या मुलाला पाजा. पैलवान जेव्हा गावातून चालतो तेव्हा विचारलं पाहिजे कुणाचं पोरग आहे. टाळ्या वाजवा, बघा त्याचं शरीर. हा चला की बघा. ए खाली बसायच्या समोरच्यांनी.
बोल नको एवढे एवढे.
विनंती आहे, ही कुस्ती निकाली केली जाणार आहे. थांबा जरा. हा, चला मागे सरा. ए, मागे, या.
तशी ना तू.
चपला काढ ना. कुठे चालत?
ए काठी काय रे हातात?
पैलवान नाव सांगायचंय.
एकदम शांत घे, शांत.
चाकूर मांडव्याचा पैलवान आहे विशाल तरंगे. वय किती मित्र तुझा? 19 वर्षाचा पैलवान. बघा मित्रांनो, टाळ्या वाजवा. समोरचा पैलवान त्याला जोडी आलाय तो निलेश मडके, आपल्या जुन्नर तालुक्यातील तांबेगावचा पैलवान आहे मित्रांनो. त्याचं पण शरीर पहा. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. 7,000 रुपये इनाम. आणि थांबा मित्रांनो, 2 मिनिट. एक फोटो घेऊ द्या आम्हाला एक. मित्रांनो, सरपंच फोटो घेऊ द्या, फोटो घेऊ द्या. थांबा मित्रांनो एक.
दादा.
तांबे विरुद्ध साकूर मांडवे. अतिशय उत्कृष्ट पैलवान आहे मित्रांनो. दोन्ही पैलवान हे घ्या रे फोटो पटकन. दोन्ही पैलवानांना विनंती आहे, कुस्ती चितपट करणार आहे आम्ही. पाणी पाजून कुस्ती लावली जाईल. जास्त वेळ कुस्ती चालवायची नाही. डाव प्रतिडाव करायचे आहेत आणि कुस्ती संपवायची आहे. टाळ्या वाजवा दोन्ही पैलवानांसाठी प्रेक्षकांनी.
ए, साईडला सर रे.
उत्कृष्ट. पंचांना विनंती आहे राजूराव साहेब, एक मिनिट पूर्णपणे तुमचं लक्ष या कुस्तीवरती पाहिजे.
ए, बाहेर काढ, बाहेर काढ. चला. त्याला.
कुस्ती सोडवली जाणार नाही, कुणाची बाजू घेतली जाणार नाही.
कान पडत बाबा त्याचं कान.
शांतता आखाड्यात झाली बघा मित्रांनो, अतिशय शांतता. कुस्तीमध्ये घ्यायची आहे. दोन्ही पैलवानांना विनंती आहे, दोन्ही पैलवानांना विनंती आहे, कुस्तीमध्ये खेळायची आहे.
ए, सर्रे बाजूला.
उत्कृष्ट डाव प्रतिडाव. मागे चला, आखाडा मागे घ्यायचा आहे.
याला काढ रे ए.
शाबास.
चायला.
घाटघर आखाड्यातील शेवटची कुस्ती, थरारक कुस्ती आहे. डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती आखाड्यात चालू आहे मित्रांनो. पैलवानांना विनंती आहे, कुस्तीमध्ये खेळायची आहे, डाव प्रतिडाव करायची आहे, प्रेक्षकांच्या डोळ्याची पारणं फेडायची आहे. साकूर मांडवा विरुद्ध तांबे. जुन्नर झाली कुस्ती. शांत शांत, उत्कृष्ट. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या पैलवानासाठी.
कुठून लाथ का तिकडे.
हर हर. 21 तारखेला जळवंडी गावातला आखाडा आहे, जळवंडी शेजारचा. मित्रांनो, सगळ्या पैलवानांना विनंती आहे, 21 तारखेला जळवंडी आणि.
तुमची त्याची गोट राहतात.